शेतकऱ्यांविषयीच्या त्यांच्या उत्पन्नात वाढ होणे, त्यांच्या राहणीमानात वाढ होणे, त्यांच्या मुलाबाळांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळणे या संदर्भातला जो काही त्यांचा लढा आहे तो लढा मला आवडला, म्हणून मी त्या पक्ष. असंही अपक्ष असताना माझा तोच अजेंडा होता की ह्या तालुक्यामधल्या सर्व शेतकऱ्यांचा उत्पादन झालेल्या मालाला एका ठिकाणी संग्रहित करणे आणि वातानुकूलित स्टोरेजमध्ये त्यामध्ये तो स्टॉक करणे, त्याच्यात क्लिनिंग करणे, छाटणी करणे आणि जिल्हा स्तरावर किंवा मेट्रो सिटीमध्ये या शेतकऱ्यांचा स्वतःचा मॉल असणे आणि शेतकऱ्यांनी स्वतः उत्पादन केलेला स्वतःचा माल स्वतः विकणे, याच्यासाठी त्याच्यातून त्यांचं उत्पादन वाढेल, उत्पादन केलेल्या मालाला त्यांचा चांगला भाव मिळेल आणि निश्चित तो तंदुरुस्त होईल आणि तो शेतकरी सुधारेल.
हा तुमचा पक्ष प्रवेश आहे की प- पक्षाचा पाठिंबा आहे तुम्हाला?
पक्ष प्रवेश आहे आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर मी अपक्ष असल्या कारणामुळे त्यांना त्यांची जी परिवर्तन महाशक्ती आहे ती परिवर्तन महाशक्तीचा मला त्यांनी पुरस्कृत म्हणून पाठिंबा जाहीर केला, पण मी पक्षात त्यांच्या प्रवेश केला, अधिकृत प्रवेश अधिकृत प्रवेश.
अं, काय सांगाल तुम्ही, अं, प- तुमच्या पक्षाची अं, कन्नड तालुक्यामध्ये किती ताकद आहे?
तुम्ही बघितलं की गेल्या चार ते पाच वर्षापासून कन्नड तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांचेच प्रश्न घेऊन या ठिकाणी कायम लढत राहिली. हा तालुका कृषी प्रधान तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक ही शेतीवर निर्भर आहे आणि शेती करतात, पण त्यांचे दुःख जाणून घेण्याचे या प्रस्थापित पुढाऱ्यांना कुठेही काळजी राहिलेली नाही. आपण बघितले की दोन कारखाने या तालुक्यामध्ये उभे असताना सुद्धा ते ढबगाईत गेले, एक कारखाना विकला गेला आणि दुसऱ्या कारखान्याची सुद्धा जमीन, राहिली साहिली जमीन सुद्धा या ठिकाणी विकल्या गेलेली आहे. आणि अशा परंपरागत आलेल्या पुढाऱ्यांना किती दिवस कन्नड तालुक्यातल्या लोकांना डोक्यावर घ्यायचं हा सगळ्यात प्रश्न मोठा आहे. सत्तावीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली ते आजही म्हणतात की आम्हाला विकास करायचा आहे. तुमचा सत्तावीस वर्षात जरी विकास संपलेला नाही आणि आमच्या शेतीचं पूर्ण वाटोळं तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तसं बघितलं तर कन्नड तालुक्यामध्ये कन्नड तालुक्याच्या विकासाचे पूर्ण बारा वाजलेले असताना सुद्धा हे लोक परत परत आमचे शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन परत येत आमच्याकडे मतं मागायला येत आहे आणि आम्ही सुद्धा या पंचवीस तीस दिवसामध्ये त्यांच्या भूलभुलायला बळी पडतो आणि त्यांना मतदान करून आमच्या शेतीचं वाटोळं करून घेतो. पण परिवर्तनाची लढाई लढण्यासाठी, शेतकऱ्यांची लढाई लढण्यासाठी शेतकरी संघटनेने हमेशा या ठिकाणी संघर्षच केलेला आहे आणि हा सुद्धा एक आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही मनोज पवार यांना या ठिकाणी पक्षात प्रवेश देऊन या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आमदार या ठिकाणी व्हावा आणि एकदा या कन्नड तालुक्यामध्ये शेतकरी संघटनेचा आमदार झाला तर तुम्ही परिवर्तन काय असतं हे खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी सिद्ध करून देऊ, दाखवून देऊ, एवढे आम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो, तुम्हाला या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट करणारे आणि सगळे कार्यकर्ते शक्तीनिशी या ठिकाणी कामाला लागणार आहे.
व परिवर्तन महाशक्तीचा उमेदवार कन्नड तालुक्यासाठी निश्चित केला गेलेला होता, पण इतका विलंब का लागला?
कोण का, का उमेदवार निश्चित केलेला होता?
परिवर्तन महाशक्तीने कन्नड तालुका हा त्याच्याकडे घेतलेला होता, पण उमेदवार का देता आला नाही?
नाही, नाही, परिवर्तन महाशक्तीने हा. या ठिकाणी जे चळवळीचं वातावरण, मराठा चळवळीचं वातावरण या ठिकाणी चालू होतं, त्या कारणानं गणित कुठेतरी मॅच होत नव्हते किंवा कोण या ठिकाणी लढणार आहे या भीतीपोटी आणि या सगळ्या गणितामध्ये कुठेतरी आपण समाजाच्या आडवं येतो की काय ही एक भीती या ठिकाणी निर्माण झाली होती आणि सर्व बी फॉर्म माझ्यासोबतच होते, माझ्याकडे ज्या ठिकाणी बी फॉर्म दिले गेले होते, पण या सगळ्या राजकीय गोंधळामध्ये आमचा या ठिकाणी उमेदवार देणं राहून गेलं. परंतु आम्ही ही लढाई सोडली नाही. जरी आमचा माणूस उभा राहिला नाही तर आमच्या विचाराचा माणूस म्हणून भाऊ पवार या ठिकाणी आम्हाला सापडलाय, गवसलाय आणि आम्ही ज्यांचा शोध घेत होतो तो परिपूर्ण हिरा या कन्नड तालुक्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दिला आहे आणि तो निवडून सुद्धा आम्ही या ठिकाणी आणणार आहे.